नमस्कार, स्वाती कर्वे छंद फिरण्याचा या माझ्या यूट्यूब चॅनलवर मी आपल्या सगळ्यांचं स्वागत करते. आज मी आपल्याला मस्कतमधल्या ग्रॅण्ड मॉस्क आणि रॉयल ऑपेरा हाऊस यांची सफर घडवणार आहे.
ग्रॅण्ड मॉस्क. मस्कतमधली 2000 साली बांधलेली ग्रॅण्ड मॉस्क ही म्हणे जगातली सगळ्यात मोठी मशीद. ही विमानातून उतरतानाही स्पष्ट दर्शन देते. 4,16,000 चौरस फुटांचं क्षेत्र तिच्यासाठी राखून ठेवलेलं आहे. मस्कतहून विमानतळाकडे जाण्या येण्याच्या रस्त्यावर ही मशीद आहे, तरी रस्त्यापासून बरीच आत आहे. रहदारी आणि झाडांमुळे दुरून स्पष्ट दर्शन होत नाही. 1992 मध्ये सुलतान काबूस बिन सईद या राजांनी ही मोठी मशीद बांधायचं ठरवलं. त्यासाठी अनेक आर्किटेक्ट्सकडून त्यांनी डिझाईन्स मागवली. बोशर ही जागा मशिदीसाठी निश्चित केली. 1995 मध्ये प्रत्यक्ष कामाला सुरुवात झाली. ते 6 वर्ष 4 महिने चाललं. 40,000 चौरस फुटांचं हे बांधकाम झालं. आत बाहेर मिळून 20,000 लोकांसाठी इथे जागा आहे. त्यांच्या म्हणण्याप्रमाणे हॉलच्या बाहेरही नमाज पठण करण्याची सोय असणं हे ओमानचं वैशिष्ट्य आहे. परंतु हे तत्व कैरोच्या मोहम्मद अली मॉस्कनी 150 वर्षापूर्वीच अंमलात आणलं. मोठ्या लाकडी प्रवेशद्वारातून मुख्य हॉलमध्ये प्रवेश केला की 2000 लोकांना सामावून घेणारा तो प्रचंड हॉल दृष्टीस पडतो. त्याला इतरही दरवाजे आहेत, नाहीतर इतकी गर्दी एकदम बाहेर पडणार कशी? बायकांसाठी असलेला हॉल या मुख्य हॉलच्या मागच्या बाजूला आहे. तिथे 750 जणींची सोय होऊ शकते. बायकांनी नमाजासाठी बाहेर घराबाहेर पडावं अशी त्यांची अपेक्षाच नाही. अगदी मोजक्या महिला इथे येतात. पण यात कार्पेट अगदी साधं, झुमरही अगदी छोटी, तसं साधाच हॉल. हॉलला बरीच दारं आहेत, पण उघडं मात्र एकच. त्याची दिशाही बाहेर पडणाऱ्या पुरुषांच्या आसपास कुठेही येणार नाही अशी. 5 मिनार ही या मशिदीची ओळख. इस्लाम धर्माची जी 5 प्रमुख तत्व आहेत त्याचं हे प्रतीक. अल्लाह हा एकच ईश्वर आहे, मक्का हे एकच देवस्थान, आयुष्यात एकदा मक्केची पवित्र वारी करावी, रमझान या पवित्र महिन्यातील रोजे म्हणजे दिवसभराचा कडकडीत उपवास आणि गरजूंना मदत करणं, या 5 गोष्टींचं हे प्रतीक. एक जरासा अधिकच डोकं वर काढलेला मिनार 91.5 मीटर उंचीचा आहे.
इसवी सन 2000 पर्यंत कैरोमधली महम्मद अली मॉस्क ही सर्वात मोठी मशीद समजली जात असे. तिची खास ओळखीची खूण म्हणजे तिच्या डोक्यावरील 5 डोम. आजही तिथल्या पर्यटकांना तीच मशीद सर्वात मोठी असं सांगितलं जात असणार यात शंकाच नाही. पण ग्रँड मॉस्कचा दिमाखच वेगळा. तिचा रंग पिवळसर पांढरा. इथे मशिदी तर जागोजागी सापडतात. दर कोपऱ्यावर, वळणावळणावर, दुकानं घरांच्या गर्दीत निळे पिवळे हिरवे सोन्यानी मढवलेले डोम मिरवणाऱ्या तर कधी पिवळसर रंगाच्या. कुवेती आणि मस्कतमधल्या मशिदी निराळ्या. आम्ही बघायला गेलो तो दिवस, ती वेळ सर्वांसाठी मशीद उघडी असण्याची होती. रोज सकाळी 11 वाजेपर्यंत वेळ असते. आठवड्यातला फक्त शुक्रवार सोडून इतर सगळे दिवस पर्यटकांना जाता येतं. सर्वात प्रथम गेलो 2003 साली, म्हणजे तशी नवीनच होती. मशिदीच्या भिंतीला बाहेरच्या बाजूला जागोजागी कमानी करून मोठे कोनाडे केलेले दिसतात. त्यात वेगवेगळ्या रंगाची नक्षी, सगळीकडे सजावट, त्यात सोनेरी वरखाचा मुबलक वापर. आत जाताच सुंदर निळ्या रंगाचे पांढऱ्या फुलांचे पर्शियन कार्पेट अंथरलेले दिसते. हे खूप मोठे, जवळजवळ संपूर्ण हॉलची जमीन झाकली जाईल एवढे. आणताना वेगवेगळ्या तुकड्यात आणून इथे आल्यावर जोडलं गेलं. चप्पल घालून फिरण्याची सुद्धा आत मुभा आहे, पण त्यासाठी आपल्याला वेगळा मार्ग आखून दिलेला दिसतो. भिंतीच्या बाजूनी काही अंतर सोडून एक वेगळा कार्पेटचाच प्लेन लांब पट्टा त्या निळ्या कार्पेटवर अंथरून. एक गाईडही आम्ही बरोबर घेतली होती. मध्यभागी टांगलेलं सर्वात मोठं झुंबर हे आपल्यासाठी आकर्षण ठरतं. हे बेल्जियमचं झुंबर. छोटी छोटी झुंबरं अगदी बँक, हॉटेल्समध्येही सजावटीसाठी लावलेली विपुल प्रमाणात आढळतात. त्यात दिवेही असतात. त्यांना मात्र मक्केच्या दिशेने असलेलं द्वार सदृश बांधकाम सर्वात महत्वाचं. त्याच्याभोवती हिरव्या आणि सोनेरी रंगाची सजावट असतेच. याला मिहराब म्हणतात. याकडे तोंड करून नमाज पढायचा. तिथली सजावट, त्या भोवतीची हंड्यांची माळ, ज्या जागी उभे राहून मुल्ला प्रवचन देतो ती मिहराबच्या बाजूलाच असलेली नक्षीदार संगमरवरी छोटीशी गॅलरी, त्याकडे जाणारा तसा छोटासाच जिना, या सगळ्याला अधिक महत्व. या गॅलरीला मिनबार म्हणतात. कंपाऊंडमधून आत गेल्यावर पहिल्या कमानी दरवाजातून आत गेलं की पाय धुवायची जागा आहे. नमाजाआधी पाय धुवून आत जाण्याची प्रथा आहे. या परिसरात कुठलंही पुस्तक, स्मरणचिन्ह विकण्याची दुकानं नाहीत. कुठलंही व्यावसायिक काम नाही. शांत स्वच्छ परिसर. आताही मशीद बघणाऱ्यांची गर्दी नाही. परदेशी लोक दिसतात, सहसा युरोपियन.
तिथून बाहेर पडलो. अनेकदा चौकशी करूनही मराठी किंवा इंग्रजीतलं माहितीपत्रक मात्र तिथे कधीच मिळालं नाही. मशिदीवर लिहिलेली, भरपूर फोटो असलेली जाडजूड पुस्तकं मात्र विमानतळावर अगदी बाहेरच विकायला असतात. त्यातही माहिती इतपतच असते, पण सजावट आणि रंगीत फोटोंनी ते नटलेलं असतं. एका पुस्तकाचा तर आकारही चांगलाच मोठा होता. शेवटचे तिथे गेलो त्यापूर्वी गोनू हे वादळ येऊन गेलं होतं. त्या वादळातून आता मशीद सावरलेली आहे. आतलं पाणी हळूहळू उतरून गेलं होतं. चिखल, राडारोडा सगळं साफ झालं होतं. झाडं अगदी कमी झाली होती. नवीन लावली होती, पण ती अर्थातच अजून लहान होती. त्यामुळे झालेला मोकळेपणा अंगावर येत होता. रंगरंगोटी झाली असल्यामुळे प्रथमच बघायला येणाऱ्याला काहीच फरक जाणवत नव्हता. रॉयल ऑपेरा हाऊस हे ऑपेरा हाऊस या ग्रँड मॉस्कच्या जवळच असून तसंच भव्य आहे. आम्ही तिथे असेपर्यंत याचं काम पूर्ण झालं नव्हतं. आता मात्र हे सभागृह अगदी जोरात चालू आहे. सध्या त्याची प्रवेश फी 3 रियाल असून त्यामध्येच गाईडचा समावेश असतो. आधुनिक सोयींनी सुसज्ज असं हे थिएटर आहे. उत्तम रंगमंच, ध्वनिप्रकाश योजना तिथे आधुनिक जर्मन तंत्रज्ञानासह सज्ज आहे. इराणचे गालिचे, बेल्जियमचे आरसे आणि झुंबर, फ्रान्सहून आणलेली ऑर्गनसारखी वाद्य यांनी ते परिपूर्ण आहे. बसायला सोफे आहेत. भिंतीवर सुंदर फ्रेम्स लटकलेल्या आहेत. इथे ऑपेरा आणि बॅले करण्याची अनेक मोठ्या कलाकारांना इच्छा असते. त्यासाठी स्थानिक कलाकार मात्र इथे असतीलच असं नाही. यात बाहेरून फिरून बघायलाही बऱ्याच गोष्टी आहेत. बसायला बाकं आणि सुंदर बगीचे आहेत. ही माहिती मला नव्याने मस्कतला भेट देऊन लिहिलेल्या एका लेखात वाचायला मिळाली. तिथे असणाऱ्या आमच्या मित्रांनाही त्याला दुजोरा दिला. मस्कतमध्ये आल्यावर भेट देण्याची ही दोन महत्वाची ठिकाणं आहेत.
ही सफर जर आपल्याला आवडली असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.